एका गाडीची 55ची क्षमता असल्यावर आम्ही 91 91 95 95 पर्यंत प्रवासी घेतो.
आम्ही 55 प्लसच्या वर एकही प्रवासी घेणार नाही.
नमस्कार. शेगाव येथील एसटी बस स्थानकात बुधवार दिनांक 21 जानेवारी रोजी एक वेगळ्याच प्रकारचे आंदोलन पाहायला मिळाले. 55 प्रवाशांची अधिकृत क्षमता असलेल्या एसटी बसमध्ये तब्बल 90 ते 100 प्रवासी वाहून नेत असतानाही चालक वाहकांवर खोट्या तक्रारी होत असल्याचा आरोप करत बुधवार दिनांक 21 जानेवारी रोजी शेगावातील चालक वाहकांनी आता सर्व काही नियमानुसारच असा पवित्रा घेत अनोखे आंदोलन केले. यानुसार 55 अधिक प्रवासी एवढीच मर्यादा ठेवत त्यापेक्षा एकही अतिरिक्त प्रवासी बसमध्ये न घेण्याचा निर्णय घेतल्याने बसस्थानकात एकच खळबळ उडाली. या निर्णयानुसार शेगाव ते जळगाव आणि शेगाव ते Paturda या मार्गावरील बसमधून अतिरिक्त प्रवाशांना खाली उतरवण्यात आले. यामुळे काही काळ प्रवाशांची गैरसोय झाली असती तरी नियमांचे पालन करण्याचा निर्धार चालक वाहकांनी केला आहे.
आज शेगाव आगारामध्ये आम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी एकत्र आलेलो आहे. आजची परिस्थिती पाहिली तर गर्दीचं प्रमाण खूप झालेलं आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक, महिला आणि शालेय विद्यार्थी आज शेगाव आगारामध्ये गचागच प्रवासी आपल्या गाडीमध्ये भरल्या जातात, परंतु काही शालेय विद्यार्थी हे खाली राहिल्या जातात. मग ते आपल्या पालकांना सांगतात की बा आम्हाला चालक वाहकांनी घेतलं नाही किंवा खाली बसच्या खाली उतरून दिलं. ह्या खोट्या तक्रारी घेऊन ते प्रशासनाकडे येतात आणि प्रशासन यावर चालक वाहकांना विचारणा करतात की बा तुम्ही विद्यार्थ्यांना का नेलं नाही. तर मग खचाखच भरलेल्या बसेस असताना चालक वाहकांना एक नियम लावून द्यावा प्रशासनानं की बा 55+1 किंवा मग हे विद्यार्थी घ्या, एक तर विद्यार्थी न्या, एक तर प्रवासी वाहतूक करा, असा आम्हाला प्रशासनानं एक आदेश काढावा किंवा आम्हाला सहकार्य करावं. दुसरी गोष्ट अशी की प्रवासी हे आमचे दैवत आहे, हे बरोबर आहे, परंतु एकीकडे चालक वाहक यांची बी तुम्ही काही व्यथा आहे त्या ऐकल्या पाहिजे. जसं की आम्ही प्रवाशांना दर्जेदार सेवा देतो आणि वाहतूक करतो, तर प्रशासनाला आमची एक विनंती आहे, 55+1 प्रवासी आम्हाला भारमान म्हणून आम्हाला वाहतूक करण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आम्ही 55 प्लसच्या वर एकही प्रवासी घेणार नाही, हे प्रशासनाने नोंद घ्यावी.
एक तर मग गाड्या वाढवून. नमस्कार, मी चालक शेगाव आगार चालक जमीर देशमुख. शेगाव आगार हे देवस्थान असल्यामुळे, शालेय विद्यार्थी असल्यामुळे गाड्यावर भरपूर प्रमाणात गर्दी असते.
वास्तविक पाहता पहिले आम्ही 2010मध्ये ज्यावेळी एसटीत लागलो होतो, गजानन महाराजच्या कृपेनं आमच्या इथं पहिले नवीन गाडी बुलढाणा डिव्हिजनमध्ये आम्हाला भेटे. आता असं झालं, पहिले सगळ्या डेपोला गाड्या भेटल्या, 10-10 परिवहन मंत्री साहेबांनी 10-10 गाड्या सगळ्या डेपोला दिल्या, आम्हाला 8च दिल्या. हे एक कारण. दुसरं कारण असं आहे की आमच्याजवळच्या नवीन शिवशाही मलकापूर डेपोला पाठवल्या आणि आम्हाला जुन्या दुसऱ्या डेपोच्या जुन्या गाड्या शिवशाही आम्हाला पाठवल्या, जे आमच्या इथं आल्यावर इथं उभ्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जर साध्या गाड्या पाठवल्या तर आम्ही अधिक चांगली सेवा देऊ एसटीला.
हा.
इतकी गर्दी राहते, इतके प्रवासी राहते. जळगाव आणि Jalgaon Jamod डेपोच्या मानव विकास गाडी असतात, त्या मानव विकास गाडीत ते विद्यार्थी प्रवास करत नाहीत आणि ते लाल गाडीत गर्दी करतात. मग एका गाडीची 55ची क्षमता असल्यावर आम्ही 91 91 95 95पर्यंत प्रवासी घेतो. मग आम्ही मी माणसाचा ना जनावर थोडी आहो, आम्ही किती घ्या आणि मग नाही घेतलं तर आमच्या खोट्या तक्रारी होतात.
शासनानं गाड्या द्यायला पाहिजेत ना. काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे की गाडीची वाढ व्हायला पाहिजे. दुसऱ्या डेपोला बी त्याने तक्रार द्यायला पाहिजे, त्याने बी गाड्या वळायला पाहिजे Jalgaon Jamod डेपोवाल्यानं. हां, आणि पण नाही तर मग आम्हाला 55 प्लस द्या आणि द्या ते स्वतः चालू द्या बा,
55+.
पण खोट्या प्रवासाची तक्रार.
आम्ही सेवा द्यायला तयार आहोत.
ओके.